नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, आता प्रतिमाच्या काळजीमुळे सगळेजणच काळजीमध्ये असतात आणि विचार करत असतात. तेव्हा आता इथे प्रतापराव म्हणत असतात, कल्पना मला असं वाटत आहे की आता आज आपण एक्सपोला नको जायला. तेव्हा कल्पनासुद्धा म्हणत असते, हो आज आपण कसं जाणार ना एक्सपोला. तेव्हा रविराज म्हणत असतात, असं कसं, आणि तुम्ही एक्सपोला जा, नक्कीच जा, कारण तू जर एक्सपोला गेला नाहीस प्रताप तर इथे प्रतिमाला तरी बरं वाटेल का, तिला अजिबात चांगलं वाटणार नाही, त्यामुळे तुम्ही एक्सपोला जा. त्यावर कल्पना म्हणत असते, नाही भाऊजी असं कसं, इथे प्रतिमाची तब्येत बरी नसताना आम्ही तिथे एक्सपोला जाणं हे अजिबातच चांगलं नाही आहे. त्यावर आता इथे अश्विन म्हणत असतो, आई बाबा तुम्ही नका काळजी करू, तसंही मी आज घरीच आहे आणि त्यासोबत मी थांबतो इथे, असं इथे ते बोलत असतात. आणि तेव्हाच आता हे एक्सपो किती महत्त्वाचं आहे, तुम्ही जर तिथे नाही गेलात तर प्रतिमाला चांगलं वाटणार नाही, म्हणूनच रविराज आता इथे प्रतिमाला, कल्पनाला आणि त्यासोबतच प्रतापरावांना समजावण्याचं काम करत असतात. आणि तेव्हाच आता इथे कल्पना म्हणत असते, मग ठीक आहे, आपण जर इथे एक्सपोला जाणार असेल तर आपल्याला लवकर आटपून घ्यावं लागेल, लवकर आवरावं लागेल, कारण आपल्याला तिथे वेळेत पोहोचणंसुद्धा महत्त्वाचं आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, हो आई तू इथली अजिबात काळजी करू नको, मी इथे आहे आणि त्यासोबतच इथे मी असताना काहीच होणार नाही प्रतिमा त्याला, तसंही मी आज सुट्टीच टाकलेली आहे आणि एक डॉक्टर इथे असताना काहीच काळजी करण्याची गरज नाही, तुम्ही पटकन जा आणि रेडी व्हा, असं म्हणूनच कल्पना आणि प्रतापराव आता पुढील 10 ते 15 मिनिटांमध्ये फ्रेश होऊन आटोपणार तिकडे एक्सपोला जायला निघणार असतात. इकडे आता महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे एक्सपोमध्ये येऊन पोहोचलेले असतात. इथे ते दोघेसुद्धा येऊन पोहोचल्याच्या नंतर आतापर्यंत तरी तिला त्यांना सुभेदारांकडचं कोणीच आलेलं दिसत नसतं आणि त्यामुळे ते दोघे थोडेसे खुशसुद्धा असतात आणि ते पुढे एक्सपोमध्ये जाण्यासाठी एंटर करत असतात. तेवढ्यातच आता इकडे पाठीमागून प्रतापराव आणि त्यासोबतच कल्पना यांची गाडी त्यांना आलेली दिसत असते. अरे हे दोघे इथे काय करतायत? आणि तेव्हा आता साक्षी म्हणत असते, असू दे ना, यांच्या येण्याने तसंही आपल्याला जास्त काही फारसा फरक पडत नाही, त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही, असं साक्षी बोलते. आणि तेव्हा प्रतापराव आणि अगदीच कल्पना सुंदर असे दिसत असतात आणि त्यांनी एक्सपोमध्ये एंटर केलेलं असतं. पण आता महिपत मात्र त्यांची चांगलीच खेचणार असतो. साक्षी म्हणत असते, चला अण्णा आता आपण आतमध्ये जाऊयात. इकडे कल्पना म्हणत असते, अहो तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही यांच्याकडे अजिबातच लक्ष देऊ नका आणि तो महिपत कसा आहे माहिती ना, त्यामुळे आपण आपलं आतमध्ये निघून जाऊयात. असं ते निघत असतात. तेवढ्यातच आता इथे महिपत मात्र तो कसा आहे, कशा पद्धतीने इथे नौटंकी करतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती असतं, म्हणून तो मुद्दामूनच आता प्रतापराव आणि सोबतच कल्पनाच्या समोर येतो आणि त्यांच्यासोबत शेकहँड करत असतो आणि अदब मिलाम अदब मिलाम असं बोलूनच म्हणत असतो आणि औषधावाले तुम्ही औषधावाले तुमचं स्वागत आहे ह्या एक्सपोमध्ये आणि तुम्ही कसे आहात, बरे आहात ना. तेव्हा आता इथे मात्र तो हात मिळवणी करण्याचं काम करत असतो आणि तेव्हाच आता इथे त्याच्यासोबत हात मिळवणी करत असताना आपल्या अर्जुनची एंट्री झालेली असते.
आता अर्जुन तिथे आल्याच्या नंतर जी काही साक्षी आणि त्यासोबत महिपतचे मात्र चांगलेच 12 वाजलेले असतात. त्या दोघांना सुद्धा खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं आणि त्याचबरोबर टेन्शन आल्याच्या नंतर हा छोटा अर्जुन, छोटा सुभेदार इथे तडमडला. शेवटी ह्या पोरीनं म्हणजेच ह्या काही चिचुंद्रीनं माझं काम बरोबर केलेलं दिसत नाही. आता इथे अर्जुन म्हणत असतो, तुम्ही आम्हाला welcome करू शकता आणि you R warm welcome असं इथे अर्जुन बोलत असतो. आणि तेव्हाच आता महिपत शिखरे म्हणत असतो, अच्छा तुम्ही छोटे सुभेदार पण आलेले आहेत. आणि तेव्हा आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला अर्जुन बोलत असतो, जे काही welcome करायचं आहे ते तुम्ही मला welcome करा. तेव्हा महिपत बोलत असतो, अहो असं काय करताय, मी फक्त आणि फक्त इथे वेलकमच करत होतो, बाकी मी काहीच तर कुठे काय बोलत होतो. अशा ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलत असतो. त्याने ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र आता इकडे सुभेदार कुटुंब आतमध्ये जायला निघालेलं असतं आणि तेव्हा आता महिपत आणि त्याचबरोबर साक्षी म्हणत असतात, चला आतमध्ये जाऊया. ते दोघे तर आतमध्ये निघून जात असतात, पण प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न इथे कल्पनाला पडलेला असतो. कल्पना म्हणत असते, अरे तुम्ही दोघे तर येणार नव्हतात ना, म्हणजेच प्रतिमाची तब्येत ठीक नाही म्हणून तू सायली तिथेच थांबणार होतीस ना, मग तू अशी अचानकच का आलात आणि प्रतिमा ती कशी आहे? इकडे हे दोघे आतमध्ये पोहोचल्याच्या नंतर साक्षीच कन्स्ट्रक्शन्स असं इथे त्यांना दिसत असतं आणि हे बघ आपला इथे साक्षीच कन्स्ट्रक्शन्सचा स्टॉल इथे लागलेला आहे, ये इथे असं म्हणूनच महिपत आणि साक्षी त्या स्टॉलकडे जातात. इकडे कल्पना सायलीला विचारत असते, अर्जुनला विचारत असते, काय झालंय सांग मला, प्रतिमा बरी तर आहे ना? आणि तेव्हा मात्र अर्जुन म्हणत असतो, आम्ही खरं तर येणार नव्हतो, पण ऐन वेळेलाच मात्र आता इथे प्रतिमा त्याला शुद्ध आली आणि प्रतिमा त्याला शुद्ध आल्याच्यानंतर जे काही पुढे घडलं ते मात्र खूपच जास्त इंटरेस्टिंग आहे. आणि तेव्हा काय घडलं हे सविस्तर अर्जुन आणि सायली सांगत असतात. आता तुम्ही जेव्हा इकडे एक्सपोला आलात तेव्हा इथे आम्ही प्रतिमात्याच्या खोलीमध्ये गेलो. प्रतिमात्याच्या खोलीमध्ये गेल्याच्यानंतर सायली प्रतिमात्याच्या उशाला बसली आणि सायली उशाला बसल्याच्यानंतर बोलत असते, प्रतिमात्या खरं सांगायचं तर आज आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खास दिवस होता आणि तो खूप महत्त्वाचा आणि खास दिवस काय होता तर ते फक्त आणि फक्त इथे एक गोष्ट होती. आज मी माझ्या मानलेले जे बाबा आहेत मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करण्यासाठी काही पुरावे आम्ही शोधण्यासाठी जाणार होतो, पण असो आज बहुतेक तुमची सेवा करणंच हेच माझ्या नशिबात आहे असं इथे सायली बोलते. आणि सायलीचे हे सगळे काही शब्द ऐकल्याच्या नंतर मात्र आता इथे प्रतिमाला शुद्ध आलेली असते. प्रतिमाला शुद्ध आल्याच्या नंतर ती म्हणत असते सायली सायली आणि सायली सायली केल्याच्या नंतर इथे जी काही सायली आहे ती घरातील सगळ्यांना आवाज देत असते. अर्जुनसुद्धा सगळ्यांना बोलवतो की प्रतिमाला शुद्ध आली, प्रतिमाला शुद्ध आली.
वहिनी बरं झालं तुम्हाला शुद्ध आली, तुम्ही बऱ्यात आहात ना, किती आनंदाचा क्षण आहे हा. आणि तेव्हाच आता इथे सायली आणि अर्जुन तुम्हाला त्या एक्सपोला जायचं होतं असं तुम्ही बोलतायत ना, तेव्हाच आता इथे प्रतिमा त्याला शुद्ध आली, ही गोष्ट किती जास्त चांगली आहे असं अश्विनसुद्धा म्हणत असतो. आता काळजी करण्यासारखं काहीच नाही असं इथे त्यांचं बोलणंसुद्धा सुरू असतं. रविराज म्हणत असतात, प्रतिमा तुला आता बरं वाटतंय ना, तू ठीक तर आहेस ना? तेव्हा प्रतिमा आत्या बोलत असतात, हो मी अगदीच ठीक आहे, मला व्यवस्थित बरं वाटतंय. त्यावर आता इथे सायली म्हणत असते, हो प्रतिमा आत्या. तेव्हा रविराज म्हणत असतात, तुझ्या काळजीने रात्रभर कोणी झोपलं नाही आणि आता इथे कल्पना आणि त्यासोबतच प्रताप जो आहे तो इथे एक्सपोला गेला आणि त्यालासुद्धा आम्ही बळच लावलेला आहे बळजबरी करून. आणि तेव्हाच आता इथे तुम्हा दोघांनासुद्धा इथे एक्सपोला जायचं होतं का असं विचारल्याच्यानंतर रविराज म्हणत असतो, अर्जुन म्हणत असतो, हो जायचं होतं पण ठीक आहे, काळजी करण्यासारखं काहीच नाही, आम्ही जाऊ नंतर, बघू नंतर कधीतरी. तेव्हा इथे सायली म्हणत असते, तुमची तब्येत महत्त्वाची आहे. तेव्हा आता इथे प्रतिमा म्हणत असते, नाही आता जर तुम्ही नाही गेलात तर मी तुमच्यावर रागवेल, तुम्ही जाणं खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणूनच आता सायली आणि अर्जुनला प्रतिमाने तिकडे एक्सपोला पाठवलेलं असतं. आणि तेव्हाच आता इथे कल्पना खूपच जास्त आनंदामध्ये असते, कारण आता प्रतिमा बरी झालेली असते, सायली आणि अर्जुनसुद्धा तिथे आलेले असतात. इकडे मात्र महिपतने चिचुंद्रीला कॉल केलेला असतो आणि तो म्हणत असतो, काय मग चिचुंद्री गुड मॉर्निंग. तेव्हा आता इथे ती बोलत असते, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, तुम्ही मला एवढ्या पहाटे गुड मॉर्निंग विश करायला फोन केलाय? अहो मॅडम तुमच्यासाठी पहाट आहे हो, पण आमच्यासाठी कुठे पहाट, आमच्यासाठी तर कधीच सकाळ झालेली आहे. आणि आता तुम्ही खूपच खुश दिसताय. हां खुश तर असणारच ना, तुम्हाला दिलेली कामगिरी जी आहे तुम्ही अगदीच व्यवस्थित पार पाडली, म्हणून मग म्हटलं चला तुमची थोडीशी तारीफ करावं, गुड मॉर्निंग बोलावं. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता जी प्रिया आहे ती ऐकत असते, कारण महिपत ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलत असतो. हो मग काय तर, तुम्ही तुमची एवढी कामगिरी फत्ते केलेली आहे आणि एवढं सगळं तुम्ही व्यवस्थित केलेलं आहे, मग तुमचं कौतुक तर करायलाच पाहिजे ना. ते छोटे सुभेदार तर इथे अगदीच तुम्ही एवढं सगळं काही करूनसुद्धा ते इथे एक्सपोला हजर झालेत, मग काय करायचं, तुम्हाला पार्टी तर द्यावीच लागेल ना. आता मात्र प्रिया खाडकन उठून बसलेली असते, काय अर्जुन आणि सायली एक्सपोला आलेत म्हणजे नेमकं कसं, थांबा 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 थांबा, नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे हे सगळं काही मला पाहू द्या, असंच इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता महिपत बोलत असतो, नाही नाही तुम्हाला तर आता एखादं अवॉर्ड हे द्यावंच लागणार आहे असं इथे तो बोलतो. आणि तेव्हा मात्र इथे आता प्रियाला खूपच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, तिला काय कळावं काय करावं ह्याच गोष्टी कळत नसतात, कारण जेव्हा जेव्हा इथे महिपतने काम सांगितलेलं असतं आणि काम सांगितल्याच्या नंतर तिनं जर ते व्यवस्थित नाही केलं तर मग मात्र इथे त्याला खूपच मोठं टेन्शन किंवा खूपच मोठा धक्कासुद्धा इथे तिला बसतो. आता महिपत माझ्यासोबत कसा वागेल काय करेल ह्याचाच तिला आता टेन्शन आलेलं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला अर्जुन आणि सायली जे आहेत महिपत हे सगळेजण इकडे आतमध्ये जाऊन पोहोचलेले असतात. प्रिया अगदीच झोपेतून उठूनच प्रतिमाकडे जाते आणि प्रतिमाकडे गेल्याच्या नंतर ती म्हणत असते, अगं आई तुला शुद्धसुद्धा आली, काय सांगू, मी रात्रभर इथे तुझ्या काळजीमध्ये बसलेली होते, रात्रभर मला झोप नाही आली. त्यावर रविराज म्हणत असतात, अगं असं काय करतेस, मी तुझ्या खोलीमध्ये आलो तेव्हा ढाराढूर तर पडलेली होतीस घोरतच. अहो बाबा रात्रभर मी जागीच होते ना, मग आत्ता कुठे पहाटे मला झोप लागली, पण हे बाकीचे सगळे कुठे गेलेत? तेव्हा आता अश्विन म्हणत असतो, ते बाकीचे सगळेजण एक्सपोला गेलेले आहेत. आणि एक्सपोला गेलेली ही गोष्ट मात्र सांगितल्याच्या नंतर जी काही प्रिया आहे ती म्हणत असते, काय बाकीचे सगळे एक्सपोला गेले, पण आम्हाला सुद्धा जायचं होतं एक्सपोला, असं इथे जे काही प्रिया आहे ती बोलत असते. आणि तेव्हा अश्विन म्हणत असतो, अगं हे काय आता नवीनच, मी तुला कालच सांगितलं होतं मला काही जमणार नाही एक्सपोला जाण्यासाठी. आणि तेव्हा आता प्रिया म्हणत असते, बघ ना सगळे सुभेदार गेलेत आणि तिथे गेल्याच्यानंतर सगळ्यांना असं वाटेल सुभेदारांचा छोटा मुलगा आणि त्यासोबतच सून नाहीये म्हटल्यावर काय काय प्रश्न विचारतील. त्यावर प्रतिमा म्हणत असते, तन्वी हे बघ नको टेन्शन घेऊस, तुला जर जायचं असेल तर तू जा, बिंदास जा, कारण माझी तब्येत आता ठणठणीत बरी आहे. आणि तेव्हा रविराज म्हणत असतात, तसंही तू इथे बसून आणि इथे राहून काय करणार आहेस, अश्विन जा, हिला तू एक्सपोला घेऊन गेलास तरीसुद्धा चालेल, हिचं इथे तसंही काहीच काम नाही आहे, असं इथे जे काही प्रतापराव आहे ते इथे सांगत असतात. रविराजांनी सांगितल्याच्या नंतर आता इथे तन्वी मात्र उड्याच मारत असते, कारण तिला एक्सपोला जायचं असतं. तेव्हा अश्विनला ती म्हणत असते, तुला जर यायचं असेल तर तू ये, नाही आलास तरीसुद्धा चालेल. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला मात्र अपूर्णाजी त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये चेअरवर बसलेले असतात आणि तेव्हाच त्यांचा मोबाईलवरती एक रिमाइंडर वाजत असतं आणि रिमाइंडर वाजत असताना लगेचच अस्मिता त्या आवाजाने पूर्णाईकडे आलेली असते. रिमाइंडर कोणी? अगं पूर्णाई, तू आता रिमाइंडरसुद्धा लावायला शिकलेली आहेस का बरं, रिमाइंडर लावलेला आहेस, असा प्रश्न इथे ती विचारत असते. आणि तेव्हा पूर्णाई म्हणत असते, अगं बाई मला कुठलं काय जमतंय, मी कशाला रिमाइंडर लावू आणि मी कशाला काय करू, मी रिमाइंडर वगैरे काही एक लावलेलं नाही आहे, तुला असं का वाटतंय? त्यावर आता इथे जी काही आपली अस्मिता आहे ती म्हणत असते, अच्छा म्हणजे तू नाही रिमाइंडर लावलं, मग कोणी लावलं? तेव्हा आता इथे हे बघ, हे तर दुपारच्या गोळ्यांचं रिमाइंडर आहे. तेव्हा पूर्णाई म्हणत असतात, अगं ती मुलगी सकाळी पहाटेच माझ्या खोलीमध्ये आली होती आणि इथेच काहीतरी मी अर्धवट झोपेत होते आणि इथेच खुटूखुटू वाजत होतं, मग बहुतेक त्या पोरीनेच लावलं असेल आणि त्या दुपारच्या गोळ्या. पण एक गोष्ट सांगू का, ती पोरगी एवढं सगळ्यांचं सगळं काही करते. तेव्हा अस्मिता बोलत असते, आता तुला तिचा पुळका काय येतोय आणि ती एवढी काही शाणी नाहीये. त्यावर आता पूर्णाई म्हणत असतात, मी पाहते ना गेली 2.5 वर्ष ती आपलं घर सुभेदारांचं कसं सांभाळते आणि आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे तिच्यावरचा माझा राग तर तो कायमच आहे, पण तिने केलेल्या चांगल्या गोष्टी तर मी नाही विसरणार ना. आणि सोबतच आता इथे अस्मिता म्हणत असते, पण आता आपली तन्वी आलेली आहे ना लग्न करून या घरामध्ये, मग ती आलेली आहे तर ती बऱ्याच काही गोष्टी व्यवस्थित करेल ना. तेव्हा त्या पूर्णाई अक्षरशः हातच जोडत असतात आणि म्हणत असतात, तन्वी अगं तिला काहीतरी जमतं का? त्या तन्वीची आणि ह्या पोरीची कुठेच बराबरी होणार नाही. तुला एक गोष्ट सांगू का? अगं प्रतिमाची मुलगी तन्वी, पण प्रतिमाने तिच्या आजारपणामध्ये सुद्धा सायलीचंच नाव घेतलेलं आहे. त्यामुळे आम्ही जे खोडं आहोत ना खोडं, तर ते फक्त आणि फक्त इथे ज्या गोष्टी आम्हाला दिसतात आणि त्यासोबतच अनुभवाचे बोल आम्हाला चांगलं वाईट आणि खरं आणि खोटं यामधला फरक व्यवस्थित कळतो, असं इथे पूर्णाई म्हणत असतात. तेव्हा अस्मिता बोलत असते, बरं बरं ते सगळं ठीक आहे, पण पूर्णाई हेही म्हणत असतात की त्या पोरीचा चांगुलपणा आणि त्याचसोबत सगळ्यांचं सगळं काही ती करते ह्या गोष्टी तरी विसरून इथे चालणार नाहीत ना, असं इथे ती बोलल्याच्या नंतर आता अस्मिताला असं वाटत असतं, ठीक आहे पूर्णाई तर बोलते त्या सगळ्या गोष्टी त्या तर खऱ्याच आहेत, कारण किती नाही म्हटलं तरी सायली सगळ्यांच्या मनामध्ये घर करूनच आहे. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र एक्सपोमध्ये गेल्याच्या नंतर अर्जुन आणि सायलीला ते साक्षीने पेंडंट घातलं का नाही हेच पाहायचं असतं. आता मात्र सायलीने इथे फुल नेकचा जो काही ड्रेस आहे किंवा वन पीस आहे तो घातलेला असतो, त्यामुळे तिने तिच्या गळ्यामध्ये काय घातले हे कळतच नसतं. मानेपर्यंत जवळपास तिचा तो ड्रेस असतो आणि त्यामुळे तिने आतमध्ये काय घातले ह्या गोष्टी अजिबात कळत नसतात आणि आतमध्ये काय घातले ह्या गोष्टी न कळण्यामुळे आता अर्जुन अगदीच प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या मुलीला पाहत असतो आणि म्हणत असतो, बघा आता ह्या मुलीने असा टॉप घातलेला आहे तरीसुद्धा तिनं काय गळ्यामध्ये घातले हे दिसतंय, असं तो सांगत असतो. आणि तेव्हा सायली अर्जुनच्या त्या प्रत्येक बोलण्याकडे तो ज्या ज्या मुलीचं इथे वर्णन करत असतो ते ते सगळं काही तो इथे पाहत असतो. ते सगळं काही इथे आता पाहत असताना मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की अर्जुन म्हणत असतो, आता बघा ही येणारी जी मुलगी आहे तिने सुद्धा इथपर्यंत घातले पण पेंडेंट मात्र दिसतच आहे ना. आता पुन्हा सायलीला थोडंसं आश्चर्यच वाटत असतं आणि ती पुन्हा एकदा अर्जुनकडे पाहत असते. अर्जुन म्हणत असतो, बघा आता ही समोरून येणारी मुलगी. त्यानंतर तर मात्र आता सायलीला शॉकच बसत असतो. ती म्हणत असते, नेमकं काय चाललंय तुमचं आणि तुम्ही काय पाहताय? मुलींनी घातलेले जे काही पेंडंट आहेत किंवा मुलींनी घातलेले जे काही ड्रेस आहेत ते सगळं काही तुम्ही पाहताय का, असंच इथे ती आता बोलत असते. आणि तिने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे सायली म्हणत असते, हे सगळं काय चाललेलं आहे आणि त्यासोबत तुम्ही असं कसं बोलू शकता, असं कसं ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करू शकता, असंच इथे आता जी काही सायली आहे ती इथे बोलत असते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच जास्त रंजक आणि त्यासोबतच त्याहून तो इंटरेस्टिंग असणार आहे. इकडे आता पुढील भागामध्ये प्रियाला धावतच महिपतने इथे एक्सपोमध्ये बोलावून घेतलेलं असतं आणि जेव्हा प्रिया तिथे येते तेव्हा मात्र इथे आता महिपत जो आहे तो महिपत इथे प्रियाला प्रचंड दारू पाजत असतो आणि तो म्हणत असतो, तुला काय सांगितलं होतं ते अर्जुन आणि त्यासोबतच तो सुभेदार इथे येता कामा नये, हे काम मी तुला दिलं होतं पण ते कामसुद्धा तुझ्याच्याने नीट झालं नाही.
आता इकडे दुसऱ्या बाजूला इकडे महिपतला आणि त्याचबरोबर साक्षीलाच अगदी चकवा देतच अर्जुन आणि त्यासोबतच सायली ते एक्सपोमध्ये जाऊन पोहोचलेले असतात आणि तिथूनच ते आता साक्षीच्या घरी गेलेले असतात ते पेंडंट तुटलेलं शोधण्यासाठी. जेव्हा ते तिथून जाऊन पोहोचतात तेव्हा आता महिपतला चांगलाच धडा शिकवायचा आणि साक्षी विरोधामध्ये सगळे काही पुरावे शोधायचे असं इथे अर्जुन आणि सायली ठरवत असतात. आणि तेव्हा अर्जुन म्हणत असतो, आपली सुरुवात तर चांगली झालेली आहे, कारण आपण इंटर केलेला आहे आणि तिथे सुद्धा एक्सपोमध्ये सुद्धा आपल्यावर कोणाला संशय येणार नाही. आणि तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो, ठरलं तर मग, कारण आता इथून पुढे आपल्याला तेच मिशन फत्ते करायचं आहे असं म्हणूनच आता अर्जुन आणि सायली पेंडंट शोधण्याच्या कामाला सुरुवातसुद्धा करत असतात. तर पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे सतत असेच अपडेट्स.